अगदी पाच मिनिटात होणारी झटपट अशी शिमला मिरची आणि वाटाणा डाळीचं पीठ पेरून मस्त अशी सुकी डब्यासाठी भाजी नक्की रेसिपी बनवून बघा. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मस्त हिरवेगार असे ताजे ताजे वाटाणे घेतलेले आहे. छान अशी शिमला मिरची तीन ते चार शिमला मिरची कट करून घेतली, बी काढून घेतली आणि चार ते पाच लसूण पाकळ्या कट करून घेतल्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर बघा तेल टाकलं दोन ते तीन पळ्या. त्यानंतर तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलेलं आहे बघा. जिरं मोहरी छान असं तडतडू द्यायचं, छान अशी फोडणी बसू द्यायची, खमंग मस्त अशी छान वास सुटायला पाहिजे घरामध्ये. मग काय भाजीला चवच किती सुंदर लागणार. तर बघा मस्त असं आता मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण तुम्ही ठेचूनही वापरू शकता, अजिबात कांदा वगैरे कुठलाही मसाला आपण वापरणार नाही. आणि बघा लसूण मस्त छान गुलाबी रंगावर झाल्यानंतर शिमला मिरची मी टाकून घेतलेली आहे. शिमला मिरची तेलामध्ये परतवून घ्यायची, अगदी झटपट होते भाजी, खायला तर अप्रतिम चवीची लागते. आता बघा वाटाणा मी टाकून घेणार आहे आणि मस्त हिवाळ्यामध्ये असा ताजा ताजा वाटाणा येतो, तर मग वाटाणा तर गेलाच पाहिजे भाजीमध्ये, कारण नंतर आपल्याला मग वाटाणा असा ताजा फ्रेश मिळत नाही. तर बघा मस्त असं आता वाटाणे शिमला मिरची परतल्यानंतर काही मसाले मी वापरत आहे बघा. हळद पावडर टाकून घेतली बघा एक चम्मच, त्यानंतर दोन ते तीन चम्मच मिरची पावडर टाकली, एक चम्मच धना जिरा पावडर टाकली आणि मसाला वगैरे काही टाकलेलं नाही बघा. तर त्यानंतर हळ हळद पावडर आणि धना जिरा पावडर, त्यानंतर मिरची पावडर, एवढा आपल्याला मसाला वापरायचा आहे. आता बघा मस्त असं परतवून घेतलेलं आहे बघा आणि छान अशी एक वाफ येऊ द्यायची. आता मीठ टाकून घेत आहे बघा मी भाजीमध्ये. सुंदर खूप सुंदर ही भाजी लागते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर परतवून घेतलेलं आहे बघा मी. आणि आता छान असे पूर्ण मसाले मस्त तेलामध्ये फ्राय होत आहे बघा आपले, म्हणजे भाजी शिमला मिरची आणि वाटाणा. तर तुम्हाला वाटेल तेल थोडं जास्त वाटतं, पण आपल्याला पीठ पेरून ही भाजी बनवायची आहे. तर आता मी झाकण ठेवून बघा वाफ येऊ देणार आहे आणि छान अशी शिमला मिरची आणि वाटाणा मऊ झालेला आहे बघा. भाजी सुंदर झालेली, अगदी झटपट होते. डब्याकरता तुम्ही झटपट बनवू शकता. कांदा वगैरे वापरलेला नाही तरीही भाजी इतकी टेस्टी लागते, विचारूच नका. आता बघा इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आपली शिमला मिरची आणि वाटाणा छान शिजल्यानंतर डाळीचं पीठ टाकायचं आहे बघा शिमला मिरची आणि वाटाण्यांवर, म्हणजे आपण पीठ पेरून ही शिमला मिरची वाटाणा भाज भाजी असं बोलूया. तर खूप सुंदर लागते. तुम्ही इथं दाण्यांचा कूट पण वापरू शकता, पण तुम्ही या प्रकारे बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाप वाटली. रेसिपी जर तुम्हाला माझी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मस्त एका बाजूला गरमागरम अशा भाकरी पण होत आहे. तर तुम्ही बघू शकता काय सुंदर असं एक आपल्या भाजीला काय मस्त सुंदर दिसत आहे. पीठ पेरून शिमला मिरची वाटाणा भाजी, सुकी भाजी, मसाले कांदा काही न वापरता झटपट अशी अगदी पाच मिनिटात होणारी तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडली का रेसिपी? कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला सांगा आणि नक्की बनवून बघा. आता आपली कोथिंबीर राहिलेली आहे बघा. कोथिंबीरशिवाय तर भाजीला मला खरंच खूप आवडते मला कोथिंबीर भाजीमध्ये टाकायला. तर कोथिंबीर तर गेलीच पाहिजे बघा. तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि काय सुंदर अशी आपली ही शिमला मिरची वाटाणा पीठ पेरून भाजी तयार झालेली आहे. सुकी भाजी डब्याला द्याय देण्याकरता तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. आणि पीठ पेरल्यानंतर परत वाफ येऊ द्यायची, म्हणजे पीठ पण मग कच्चं राहत नाही. खूप सुंदर ही भाजी तयार होते. तर मग आता चला आपण खाण्यासाठी तयार आहोत, या तुम्ही पण खायला. तर बघा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आणि काय सुंदर दिसत आहे आपली भाजी बघा तयार झालेली. आवडल्यास मात्र सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. कशी वाटली तुम्हाला रेसिपी?